नमस्कार, मी योगेश उबळे आपल्या सर्वांचं माझ्या Career Tricks या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोर्डाचा पेपर सोडवत असताना आपण तो कसा सोडवावा किंवा महत्त्वाच्या काही टिप्स आणि टेक्निक्स मी आपल्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून आपल्या मार्कांमध्ये नक्की वाढ होईल आणि काही छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यानंतर तशा त्याचं जे बेनिफिट आहे तुम्हाला मिळणार आहे. कारण ज्या काही महत्त्वाच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना मित्रांनो, त्या तुमच्या मार्क वाढून जात असतात आणि हेच टॉप स्टुडंटचे काही सिक्रेट्स असतात आणि हेच मी आपल्यासोबत आता शेअर करणार आहे. अशा भरपूर काही टिप्स आणि टेक्निक्स मी आपल्यासोबत आता प्रेझेंट करतो आणि आपल्यासमोर आता स्क्रीन मी प्रेझेंट करतो आहे. नक्की तुम्ही त्याचं बेनिफिट करून घ्या.
आपल्यासमोर स्क्रीन आहे आणि त्या स्क्रीनवरती काही टॉप स्टुडंटच्या सिक्रेट्स <laughs> आणि आपला जो आजचा विषय आहे तो म्हणजे दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी सोपे आणि उपयुक्त अशा अत्यंत महत्त्वाच्या टिप्स मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या टिप्स नेमकं कोणकोणत्या आहेत किंवा काही किंवा ट्रिक्स कोणत्या आहेत की आणि कसे आपले मार्क वाढू शकतात किंवा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात जे आपल्या मुख्य परीक्षेमधले किंवा बोर्डाच्या परीक्षेमधले मार्क वाढवत असतात मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या ट्रिक्स जर अवलंबल्या तर नक्की आपल्या मार्कांमध्ये वाढ होत असते. ह्या ट्रिक्स नेमक्या कोणकोणत्या आहेत, चला तर आपण आता वन बाय वन मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स समजावून सांगणार आहे. त्याचबरोबर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तणाव व्यवस्थापन. मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाची आणि अत्यंत उपयुक्त अशी टिप्स आहे. मित्रांनो, कोणताही स्ट्रेस आपल्याला आपल्या शरीरावरती आणि मनावरती घ्यायचा नाहीये किंवा ठेवायचा नाहीये. ज्या वेळेस आपण परीक्षेला जाणार आहात त्याच्या आधी आपला जो स्ट्रेस आहे तो आपल्याला रिकामा करायचा आहे, तो काढून टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला सकारात्मक दृष्टिकोनातून या परीक्षेला सामोरे जायचं आहे मित्रांनो. त्यामुळे जेवढा तुम्ही कमी स्ट्रेस घेणार आहात, जेवढे फ्री वातावरणामध्ये तुम्ही परीक्षा देणार आहात, तेवढे जास्त मार्क तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. तेवढे तुम्हाला आठवेल, तुम्ही रिव्हिजन करू शकाल, तुम्हाला परीक्षेची उत्तरे व्यवस्थित लिहिता येणार आहेत. त्यामुळे तणाव व्यवस्थापन जे आहे ते अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ते कोणताही स्ट्रेस किंवा तणाव आपल्या शरीरावरती आणि मनावरती असू नये जेव्हा आपण बोर्डाचा पेपर देणार आहात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे वेळेचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला दिलेला पेपर, जो बोर्डाचा पेपर आहे तो दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करण्यासाठी आपल्याला थोडा सराव करावा लागतो. कारण सराव परीक्षा जी होत असते ती यासाठीच होत असते की आपल्या जो दिलेला पेपर आहे तो वेळेत सोडून होतोय का किंवा कोणकोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्नांसाठी किंवा प्रश्नांची उत्तरं लिहिण्यासाठी आपल्याला किती तास वेळ लागतो किंवा किती मिनिटं वेळ लागतो याचं व्यवस्थापन करण्यासाठी ती सराव परीक्षा असते मित्रांनो. त्यामुळे वेळेचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला जे सराव पेपर असतात ते व्यवस्थित सोडवावे लागतात आणि ते वेळेत होतात की नाही याचं अवलोकन आपल्याला करणं गरजेचं आहे, याचं अनालिसिस करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे वेळेचं व्यवस्थापन ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला तिथे करायची आहे, कारण आपला पेपर झाल्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनिटं आपला पेपर तपासण्यासाठी हा वेळ उरलाच पाहिजे, जेणेकरून लिहिलेला पेपर आपण व्यवस्थित तो लिहिलाय का हे तपासायसाठी आपल्याला तो वेळ अत्यंत गरजेचा असतो. त्यामुळे वेळेचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. त्याबरोबर योग्य सादरीकरण म्हणजे काय, तर व्यवस्थित प्रेझेंटेशन करणं गरजेचं आहे. आपलं आपल्या बोर्डाच्या पेपरमध्ये आपल्याला हस्ताक्षर, सुंदर असं हस्ताक्षर काढणं अत्यंत गरजेचं आहे. व्यवस्थित मार्जिन करणं गरजेचं आहे. जेवढा पेपर तुमचा मित्रांनो सुटसुटीत आणि सुंदर असेल ना तेवढे चांगले मार्क तुम्ही मिळवू शकता. त्यामुळे प्रेझेंटेशन स्किल जे असते ना, योग्य सादरीकरण आपल्याला करता आलं पाहिजे. ते मार्जिन असेल, अक्षर असेल, त्याच्यामधले ग्राफ्स असतील, त्याच्याबद्दल आपण डिटेल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित प्रेझेंटेशन आपण आपलं असणं गरजेचं आहे, व्यवस्थित लिखाण आपण आपलं असणं अत्यंत गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे मनाची तयारी. खरं तर मी म्हणतो ही हा तर पहिलाच मुद्दा असणं अपेक्षित आहे की पॉझिटिव्ह वेनं आपल्याला या परीक्षेला सामोरे जायचं आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्याला या परीक्षेला सामोरे जायचं आहे मित्रांनो. त्यामुळे कुठेही आपल्याला स्ट्रेस तो येणार नाहीये. सराव तो आपल्याला झालेच आहे, वर्षभर आपण शिकलेलो आहे, शिक्षकांनी आपल्याला योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि सराव परीक्षेमध्ये आपला चांगल्या पद्धतीने सराव झालेला आहे आणि आपण घरी सुद्धा परीक्षेचा किंवा सराव पेपरचा हा सराव जो आहे तो अत्यंत योग्य पद्धतीने केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सकारात्मक दृष्टिकोनातून परीक्षेला सामोरे जायचं आहे. जाऊयात आपण पुढे. आता वन बाय वन आपण कोणकोणत्या महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहोत आणि त्या ट्रिक्स किती महत्त्वाच्या आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी समजावून सांगणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, पहिली ट्रिक्स आहे ती म्हणजे मार्जिन. मित्रांनो, मार्जिन अत्यंत गरजेची असते, कारण आपल्याला जेव्हा आपण लिहितो आपल्या पेपरमध्ये तेव्हा आपल्या पेपरचं लिखाण हे आपल्या व्यवस्थित दिसणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा आपण पेपर लिहितो, ज्या ओळी आपण लिहितो त्याचं सादरीकरण हे व्यवस्थित, जितकं व्यवस्थित असेल तितके मार्क वाढवण्यामध्ये तुम्हाला मदत होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही बघत असाल या समोर एक चित्र मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये उजव्या साईडला सुद्धा एक मार्जिन पेन्सिलने आखलेली आहे आणि लेफ्ट साईडला सुद्धा आपण जी समास पाडतो तो सुद्धा चांगल्या पद्धतीने तो केलेला आहे आणि ज्याला आपण जस्टिफाय मार्जिन असं म्हणतो मित्रांनो, म्हणजे दोन्ही बाजूने आपल्या ज्या ओळी आहेत ना त्या सारख्या दिसणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपला जो पेपर आहे तो सुटसुटीत आणि व्यवस्थित दिसेल. त्यामुळे मार्जिन ही पहिली ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि ते अत्यंत गरजेचं आहे. याचं अवलोकन, याचा सराव तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
ट्रिक्स नंबर दोन, अंडरलाईन. जर काही मुद्दे महत्त्वाचे असतील, हा मुद्दा तुमच्या उत्तरासाठी महत्त्वाचा आहे, हा शब्द महत्त्वाचा आहे, त्याला तुम्हाला अंडरलाईन सुद्धा करता येणार आहे. त्यामुळे तो अंडरलाईन करा, जेणेकरून जो तपासणारा व्यक्ती असेल, जे शिक्षक असतील, तर त्यांना आपल्याला या उत्तरामधनं काय अपेक्षित आहे हे तात्काळ दिसेल आणि तुम्हाला पैकीच्या पैकी या ठिकाणी मार्क मिळू शकतात. त्यामुळे योग्य पद्धतीने अंडरलाईन जर तुम्ही केली तिथेही चांगले मार्क वाढवण्याची इथे दाट शक्यता आहे. त्यामुळे हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ही महत्त्वाची एक ट्रिक्स आहे किंवा टिप्स आहे. त्याचबरोबर परीक्षेला जात असताना मित्रांनो कोणता पेन वापरावा हा अनेक जणांना प्रश्न असतो, कोणता वापरावा बरं? तर मित्रांनो आपण वर्षभर ज्या पेनाचा ज्या पेनानं आपण सराव केलेला आहे, ज्या पेनाची आपल्याला सवय आहे, ज्या पे पेनानं आपण आपली सराव परीक्षा दिलेला आहे मित्रांनो, तोच पेन आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये वापरायचा आहे आणि तो बॉल पेन, शाईचा पेन आपल्याला किंवा जेल पेन हा आपल्या परीक्षेसाठी तुम्ही शक्यतो तो टाळावाच, म्हणतो तो परमनंट टाळावाच, बॉल पेन तुम्ही वापरावा, ठीक आहे, जेणेकरून पेपर व्यवस्थित तुम्हाला लिहिता येईल किंवा शाईचा पेन तिथे तुम्ही वापरू नये. वर्षभर ज्या पेनानं तुम्ही सराव केलेला आहे, ज्या पेनाची तुम्हाला सवय आहे, तोच पेन तुम्ही बोर्डाच्या पेपरला वापरावा. कारण जर मित्रांनो तुम्ही पेन बदलण्याचा प्रयत्न केला, जर तुम्ही पेन बदललात ना, तर तुमची तिथे जी स्पीड आहे ना, लिहिण्याची जी स्पीड आहे, गती आहे ना, ती कमी होण्याची शक्यता आहे. कारण पेनामध्ये जे पॉइंटर्स असतात zero point five, zero point six हे वेगवेगळे असतात आणि तुमची धरण्याची जी कला असते पेनाची ती प्रत्येक ठिकाणी काही सॉफ्ट असते किंवा काही रफ जागा असते पेनाला, तर तिथे तुमची तिथे अडचण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, ज्या पेनाची तुम्हाला सवय आहे ना, ज्या बॉलपेनची तुम्हाला सवय आहे ना, तर तोच पेन तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी वापरायचा आहे. मित्रांनो ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं अत्यंत गरजेची आहे. त्याचबरोबर कोणताही प्रश्न आपला उत्तरपत्रिकेवरती लिहायचा नाही, हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तरी काही विद्यार्थी प्रश्न वरती लिहितात, फक्त आपला प्रश्न क्रमांक टाका आहे, उपप्रश्न आपल्याला वेगळ्या कॉलममध्ये टाकायचा आहे. असं व्यवस्थित सुटसुटीतपणे तुम्ही तो प्रश्न क्रमांक टाकणं अत्यंत गरजेचं आहे. कोणताही प्रश्न तुम्हाला परत परत लिहाय तिथे लिहायची गरज नाहीये, कारण जर तुम्ही प्रश्न लिहित बसला तर तुमचा अतिरिक्त वेळ हा वाया जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा प्रश्न तुम्ही पेपरवरती उत्तरपत्रिकेवरती लिहायचा नाही, फक्त प्रश्न क्रमांक तुम्हाला तिथे योग्य पद्धतीने टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उत्तरपत्रिका आपल्याला चांगल्या पद्धतीने ही मोठी असते, चांगल्या पानांची असते. तर आपण इथे त्या पेपरमध्ये नवीन प्रश्न नवीन पानावर लिहावा, यांनी काय होतं माहिती आहे का, जेव्हा तपासणारे जे शिक्षक असतील ना त्यांना प्रत्येक प्रश्न हा इन्स्टंट सापडेल आणि तुम्हाला चांगले मार्क इथे मिळू शकतात. त्याचबरोबर जे विद्यार्थी समजा इथे तुम्ही स्क्रीनवरती जर बघत असाल, तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय, अर्धा पूर्ण प्रश्न इथे हे जो प्रश्न आहे तो संपलेला आहे आणि आता बी तिथे लिहायचा आहे. कारण तपासणारा जो व्यक्ती असताना तो थोड्याशा स्पीडमध्ये तो तपासत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमचा जो खाली बी लिहिलेला प्रश्न आहे कदाचित तो लक्षात येऊ शकत नाहीये याच्यामुळे. त्याच्यामुळे तो नवीन प्रश्न हा नवीन योग्य तो नवीन पानावरच लिहावा, जेणेकरून तपासणाऱ्याला तो सोपा जाईल आणि आप-, त्या या सुटसुटीतपणामुळं किंवा या ट्रिक्समुळं तुमचे इथे मार्क वाढू शकतात. त्यामुळे नवीन प्रश्न हा नवीन पानावरच असावा. ठीक आहे, ही गोष्ट तुम्ही अत्यंत लक्षपूर्वक देणं गरजेचं आहे. नवीन प्रश्न नवीन पानावरती. त्याचबरोबर गणिताचा पेपर सोडत असताना मित्रांनो लक्षात ठेवा, कुठेही आपल्याला आपल्या प्रश्नपत्रिकेवरती खाडाखोड करायची नाहीये, कारण प्रश्नपत्रिकेवरती फक्त आपला रोल नंबर आपल्याला तिथे टाकायचा आहे, जेणेकरून आपली प्रश्नपत्रिका कोणाकडे जाणार नाही आणि कोणाची आपल्याकडे येणार नाही. त्यामुळे प्रश्नपत्रिकेवरती आपला सीट नंबर टाकून ठेवा. त्याचबरोबर गणिताचे पेपर सोडवत असताना आपल्याला काही तिथे गणित सोडून बघावे लागतात, बरोबर आहे की नाही? मनातली मनात आपण काही करू शकत नाही. इक्वेशन असतील, मोठे मोठे असतील, सोडवा असेल, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत एक्स स्क्वेअर वगैरे, तर ते आपण मनातली मनात नाही सोडवू शकत. त्यामुळे आपल्याला तिथे ते कुठेतरी लिहावे लागते. त्यामुळे ते प्रश्नपत्रिकेवरती लिहू नका, तुमच्या उत्तरपत्रिकेवरती बॅक साईडला रफ वर्क म्हणून असं तुम्ही त्याला हेडलाईन द्या आणि त्याच ठिकाणी तुम्ही पेन्सिलनं तुमचे जे उत्तर आहे ते तिथे तुम्ही सोडून बघू शकता. त्यामुळे प्रश्नपत्रिकेवरती तुम्ही कोणत्याही प्रकारची लिखाण करू नये, ही अत्यंत महत्त्वाची सूचना तुम्हाला आहे. उत्तरपत्रिकेवरती शेवटच्या पानावरती रफ वर्क किंवा रफ वर्क प्लेस असं तुम्ही लिहा, किंवा रफ पान किंवा रफ पेज असं तुम्ही लिहा, जेणेकरून कुठेही अतिरिक्त लिहायची गरज तुम्हाला पडणार नाही आणि त्या पेजवरती तुम्ही पेन्सिलनं सगळे प्रश्नांची उत्तरं सोडून पाहू शकता. त्याचबरोबर जणू एका ओळीत किती शब्द असावेत, how many words should be in one line, तर सहा ते सात शब्द एका ओळीमध्ये असावेत, जेणेकरून आपला पेपर हा सुटसुटीत आणि सुंदर दिसेल. ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. जास्त त्याच्यामध्ये बारीक बारीक अक्षर किंवा जास्त शब्द आहेत, ते एक एक शब्द दुसऱ्या शब्दामध्ये चाललेला आहे, असं न करता आपल्याला पेज आहेत, आपल्याला पुरवणी सुद्धा दिली जाते, त्यामुळे तुम्ही काटकसर त्याच्यामध्ये करू नका. हे मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे.
सहा ते सात शब्द, मॅक्झिमम सात शब्द त्या एका वळीमध्ये असावेत, जेणेकरून सुंदर असा पेपर तुम्हाला दिसेल. जर स्क्रीनवरती तुम्ही बघताय की हा जो पेपर लिहिला त्याच्यामध्ये आपण मी तुम्हाला दाखवलं तिथे सात शब्द लिहिलेत. तर असा जर पेपर असेल तर बघा बरं किती तो सुंदर दिसतोय. त्यामुळे अशा पद्धतीचं लिखाण तुमचं असणं गरजेचं आहे. त्याबरोबर तुम्ही त्या उत्तरपत्रिकेमध्ये बघा, हे एक मॉडेल आन्सर शीट आहे ज्याच्यावरती बघा जो प्रश्न आहे त्याचा उपप्रश्न आहे एक निबंध लेखन, असं म्हणजे व्यवस्थित सुटसुटीतपणा त्याच्यामध्ये दिसतो आहे. वरती निबंध लेखन असं लिहिलं आहे. ठीक आहे, मी संगणक बोलतोय असं लिहिलं आणि खाली एक ओळ सोडून पुन्हा तुमच्या निबंधाला सुरुवात केलेली आहे. इतका सुंदर पेपर तुमचा असणं गरजेचं आहे मित्रांनो. ही ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर ग्रॅमॅटिकल किंवा कन्स्ट्रक्शन मिस्टेक ज्या असतात ना, व्याकरणाच्या ज्या चुका असतात ना, त्या तुम्ही करू नका. ठीक आहे, एकदा ते विचार करा आणि नंतर ते लिहा. त्याचबरोबर उत्तरपत्रिकेमध्ये कुठेही मित्रांनो खाडाखोड करू नका, जेणेकरून तपासणारा सुद्धा इरिटेट होईल. साहजिकच आहे जर एखादा आपला शब्द चुकत असतो काही लिहित असताना, पण आपल्याला काय करायचं आहे, चुकल्यानंतर सरळ त्या शब्दावरती किंवा त्या ओळीवरती फक्त दोन लाईन मारून सोडून द्या. कुठेही खाडाखोड करत बसू नका, कारण मी काय काय पेपर पाहतो तर तिथे खाडाखोड करतात तर पेपरला ते खालून दिसतं की खाडाखोड केलेली आहे किंवा पेपरला ते बोक्स पडून जातं. म्हणजे याने काय होतं की तुमचा पेपर खराब होतो आणि तपासणाऱ्याला सुद्धा याची थोडीशी चिडचिड होती आणि तुमचे तिथे मार्क कट होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही ही काळजी घ्या, कुठेही उत्तरपत्रिकेवरती खाडाखोड दिसणार नाही. एखादा शब्द चुकला असेल, वाक्य चुकलं असेल, सरळ दोन रेषा मारा आणि सोडून द्या, म्हणजे कुठे चुकलं हे कळणार नाही आणि तुमचा पेपर स्वच्छ आणि सुंदर असा दिसेल. त्यामुळे तुम्ही ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑप्शनल एक्स्ट्रा क्वेश्चन जे असतात ना मित्रांनो, बघा की चार पैकी तीन सोडवा, पाच पैकी तीन सोडवा. शक्यतो जे पहिले तीन येत असतील ना ते तुम्ही सोडवायचे, कारण जी नंबरिंग आहे ना क्वेश्चनची, उपप्रश्नांची नंबरिंग आहे ना, ती सरळ एका लाईनमध्ये येईल. आणि जर तुमच्या पहिल्या लाईनमधले तीन येत तुम्हाला येत नसेल तर मग एखादा येत नसेल तर मग तुम्ही तो जो एक्स्ट्रा दिलेला आहे त्याच्यामधून तुम्ही तो निवडा. ठीक आहे, याच्यामुळे काय काय सगळ्याचे सगळे सोडवायचे तर अजिबात नाही मित्रांनो. पाच पैकी जर तीन सोडवायचे असेल ना त्या तीनच सोडवा, चार सोडत बसू नका, कारण तुम्हाला मार्क हे तीनचेच मिळणार आहे. कोणताही एक बरोबर आला तर बघू, सगळं सोडत बसू. पण मित्रांनो जर सगळेच प्रश्न तुम्ही सोडवत बसलात ना तुम्हाला वेळ पुरणार नाही, कारण तुम्हाला दिलेला वेळ हा तो तीन प्रश्नांसाठीच असतो. त्यामुळे इथे तुम्हाला काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. ऑप्शनल एक्स्ट्रा क्वेश्चन्स तुम्हाला सोडवायचे नाहीत. पाच पैकी तीनच आहे तर तीनच सोडवा, कारण तुम्हाला जो दिलेला वेळ आहे तो दिलेल्या वेळामध्ये तुमचा पेपर पेपर पूर्ण होईल. एक्स्ट्रा क्वेश्चन किंवा एक्स्ट्रा जे उत्तर आहे ते सोडत बसू नका, ही आपल्याला विनंती आहे. ग्राफ्स आणि डायग्राम्स काढत असताना आपल्या पेन्सिलचा वापर आपल्याला करायचा आहे, कुठेही पेनचा वापर आपल्याला करायचा नाहीये. ग्राफ पेपर तुम्हाला दिलेला असेल, ग्राफ काढायचा असेल तर त्याचबरोबर पेन्सिल पेन्सिलला व्यवस्थित शार्प करून ठेवा, जेणेकरून तुमचं जे मेजरमेंट आहे, जे माप आहे ते करेक्ट येईल आणि तुम्हाला लाईन्स मारताना किंवा बॉक्स काढताना किंवा ग्राफ काढताना तो व्यवस्थित दिसेल. त्यामुळे पेन्सिल व्यवस्थित शार्प करा, जेणेकरून ग्राफ व्यवस्थित दिसेल, सुटसुटीत दिसेल आणि मेजरमेंट व्यवस्थित येईल. पेन आणि ग्राफ कृपया काढू नका, त्याला तुम्हाला मार्क मिळणार नाही. ग्राफ्समध्ये स्केल महत्वाची आहे, त्याबरोबर ॲक्सिस काढणं महत्वाचं आहे. एक्स असेल, वाय असेल, ॲक्सिस आणि नंबरिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. स्केल सुद्धा देणं गरजेचं आहे, तर त्याला पैकीच्या पैकी तुम्ही मार्क मिळवू शकता. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे ग्राफ जो आहे तो आपल्याला पेन्सिलनंच काढायचा आहे आणि व्यवस्थित काढायचा आहे. त्याचबरोबर गणिताचा पेपर सोडवत असताना अतिशय महत्त्वाची सूचना तुम्हाला मला द्यायची आहे. त्याच्यामध्ये जर तुमचे अजून मार्क वाढवायचे असतील तर मित्रांनो, गणिताचा पेपर सोडवत असताना तुम्हाला प्रत्येक स्टेपमध्ये जे आहे ना ते वन लाईन गॅप सोडायचा आहे, एका ओळीचा गॅप सोडायचा आहे. तुम्ही बघता स्क्रीनवरती किती सुटसुटीत पेपर दिसतोय बघा बरं, आहे की नाही वन लाईन गॅप, बरोबर आहे की नाही? आणि त्या सगळ्या स्टेप किती व्यवस्थित दिसत आहे बघा. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे मित्रांनो. त्यामुळे वन लाईन गॅप त्याच्यामध्ये सोडायचा आहे. पूर्ण स्टेप आहे व्यवस्थित दिसतात आणि तपासणाऱ्यालाही त्याचा आनंद होतो आणि तुम्हाला चांगले मार्क इथे मिळू शकतात. आणि शेवटचे जे उत्तर असतं ना आपलं, त्याला बॉक्स करा, कारण आपला प्रश्न जे उत्तर आहे ना मित्रांनो कुठे संपतोय हे लगेच कळतं. आणि त्या उत्तराला तुम्ही बॉक्स केलात ना मित्रांनो, ते अजून तिथे मार्क वाढण्याची दाट शक्यता आहे आणि तिथे त्याला मार्क मिळतात. लक्षात आलं? तुमच्या स्टेपला सुद्धा मार्क असतात, तुमच्या फायनल आन्सरला बॉक्स जो केला तुम्ही त्यालाही मार्क असतात. त्यामुळे तुम्ही जो फायनल आन्सर आहे ना तिथे त्याला बॉक्स करा, जेणेकरून तपासणारा डायरेक्ट नजर आहे ते त्याच्यावरती जाईल आणि तुम्हाला तिथे चांगले मार्क, पैकीचे पैकी मार्क हे मिळू शकतात. त्यामुळे वन लाईन गॅप आणि फायनल उत्तराला बॉक्स करायचा आहे तुम्हाला, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर जी आपल्या शिक्षकांनी शिकवलेली जी पद्धत आहे शक्यतो त्याच पद्धतीचा तुम्ही अवलंब करावा, जेणेकरून तुम्हाला वेगळी डोकं लावायची गरज पडणार नाही. आणि अननेसेसरी ज्या स्टेप असतात ना त्या अवॉइड करा. आपल्याला वाटतं की जेवढ्या स्टेप वाढेल तेवढे मार्क जास्त, असं काही नाही. ज्या शिक्षकांनी आपल्या शिकवणाऱ्या ज्या स्टेप्स आहेत ना त्याचा तुम्ही वापर करायचा आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर गणितासाठी अजून एक स्मार्ट टिप्स तुम्हाला मला सांगायची, ती म्हणजे इक्वल टू असेल म्हणजे बरोबरचं चिन्ह असेल किंवा आपण देअरफोरचं चिन्ह असेल, बरोबर आहे, म्हणून आपण ज्याला म्हणतो बघा, म्हणून देअरफोरमध्ये वर एक टिंब असतो आणि खाली दोन टिंब असतात, ती चिन्ह व्यवस्थित टाका तुम्ही. हे काय काय विद्यार्थी काय करतात, वर दोन टिंब आणि खाली एक टिंब देअरफोरला <laughs> असं करू नका, कारण ते because किंवा सिन्स जर असेल तर त्याला ते चिन्ह असतं. त्यामुळे हे चिन्ह जे आहेत ना हे तुम्ही लक्षात ठेवा, कशासाठी काय वापरतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. हे छोट्या छोट्या टिप्स असतात जे तुमचे इथे मार्क वाढू शकतात. शॉर्ट आन्सर जे आहेत ते एक ते दोन लाईनमध्ये तुम्हाला लिहायचे आहेत, त्याच्यामध्ये रिझन्स असतील, कारणे जे असतील, दोन ते तीन लाईनमध्ये तुम्हाला ते लिहायचे आहेत. लॉंग आन्सर जे असतील त्याच्यामध्ये तुमचं इंट्रोडक्शन, त्या जे आन्सर असेल त्याचं इंट्रोडक्शन असणं गरजेचं आहे. मॅप आणि डायग्राम असतील तर तेही तुम्ही काढा, त्याचबरोबर अंडरलाईन महत्त्वाच्या मुद्द्यांना तुम्हाला करता येणार आहे आणि शेवटी त्या उत्तराचं कंक्लुजन तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो अशा काही टिप्स मला तुम्हाला शेअर करायच्या होत्या आणि ह्या टिप्स ज्या आहेत ना ह्या नक्की तुमच्या मार्क्स वाढवणाऱ्या टिप्स आहेत, काही टेक्निक्स आहेत. आणि पेपर सोडवत असताना कोणताही स्ट्रेस घेऊ नका, मन मोकळेपणानं तुम्ही तुमचा पेपर सोडवायचा आहे आणि या ट्रिक्सचा अवलंब जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या मार्कांमध्ये मित्रांनो वाढ होणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे ना हा आपला मित्रांपर्यंत तुम्ही नक्की शेअर करा आणि त्यांनाही याचं बेनिफिट होईल याची काळजी घ्या. ठीक आहे. आणि आपलं जे चॅनल आहे Career Tricks नावाचं, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन आयडियाज किंवा नवीन नवीन ट्रिक्स आपण विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहोत, कारण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काम करत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की आपल्या मित्रांना पाठवा, या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून पहिला व्हिडिओ जर मी अजून एखादा व्हिडिओ जर पोस्ट केला तर तुम्हाला तो तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. ठीक आहे, नक्कीच तुम्हाला या ट्रिक्स आवडलेल्या असतील आणि या ट्रिक्सने तुमचे नक्की मार्क वाढेल. तसेच तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच आपल्याला ह्या सगळ्या ट्रिक्स आवडलेल्या असतील आणि या ट्रिक्सचा नक्कीच तुम्ही तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये फायदा करून गेला आणि नक्की तुमचे मार्क आता वाढणार आहेत. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्ही परीक्षेला सामोरे जा अशी आपणास विनंती आहे आणि या ट्रिक्सचा अवलंब करा, नक्की तुमचे मार्क वाढतील. आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या ट्रिक्स अँड टेक्निक्सचा फायदा होईल आणि त्यांचे मार्क इथे वाढणार आहेत. मी सांगितल्याप्रमाणे आपण हे सगळे व्हिडिओज किंवा हे जे चॅनल आहे हे आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तयार केलेलं चॅनल आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जे काही देता येईल ते देण्याचा आपण प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. त्यामुळे नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा पुढचा व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा तो तात्काळ आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला त्याचा फायदा घेता येईल, तो अनुभवता येईल आणि आपल्याला बेनिफिट हे तात्काळ मिळेल. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.